मित्रांनो, हे आमचं फणसाचं झाड आहे आणि त्यावर किती फणस लागलेत बघा. म्हणजे भाजी करण्याच्या याचे झालेले आहेत फणस. हे बघा किती वरपर्यंत, हे बघा, हे बघा एकदम हाताला लागतात आहेत फणस, आहे ना. आणि वरपर्यंत लागलेत. हे बघा, हे बघा किती लागलेत फणस, भरपूर लागलेत. वर एवढा कॅमेरा जाणार नाही, भरपूर लागलेत फणस. हे बघा, मी तुम्हाला जवळ जवळचे दाखवते. हे बघा, या फांदीखाली पण लागलाय बघा, आहे ना, किती फणस लागलेत बघा. आता मी याच्यातले घेऊन जाईन दोन तीन काढून. हे बघा, दिसलं तुम्हाला किती फणस लागलेत ते बघा. हे बघा, आणि वर तर एवढे फणस लागलेत ना, भरपूर लागलेत फणस, पण अजून पिकायला नाही लागलेत. हे भाजी करण्याच्या लायकीचे झालेले आहेत. हे बघा, आता मी ह्याच्यातले दोन काढून घेणार भाजी करण्यासाठी. हे बघा, सांगते ह्यांना काढा एक. हे बघा, चढले झाडावर. आता ह्यांना सांगते मी, काढा एक फणस. हां, काढा तो एक. आम्हाला बस झाला, दोघांना लय काय करायचं. बघू दाखवा. ए चीक बघा किती पडतोय. एक बस झाला आम्हाला, आहे की नाही? मस्त कोकणची मजा. चीक पडण्यासाठी बघा फणसाला कुठे ठेवला नाही. <laughs> आहे बघा, उतरले लगेच वरून. खूप मजा येते हो कोकणामध्ये मित्रांनो. वा, आपल्याला बस होईल ना एवढी?
हा मग.
आम्हाला बस झाली दोघांना एवढी एक कोयरी. चीक सर्व काढतात आहे, नाही तर सर्व ना कुठे पण लागू शकतो ना. अख्खा झाड भरलंय फणसाने बघा. आणि हे मोठं झाल्याच्या नंतर ना बाप रे काय फणस लागतील याला, असे म्हणजे भरपूर झाड भरलेलं दिसेल एकदम. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला कोकणचा व्हिडिओ? हां, आता या फळांची सुरुवात झाली, काजू, आंबा, फणस, करवंद, होय की नाही? मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला माझा कोकणातला फणसाच्या झाडाचा व्हिडिओ? आवडला ना? आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी करते छोट्या फणसाची भाजी. तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.